पाच जण आलो होतो.
हा.
मोहिल आमचं बोलणं आलं, हॅलो ना चार झाला वाटतं आपलं नाही का, असं तर चाललं होतं आमचं. हॅलो पण चारला पण नाही पुकारली, तीनला बी नाही पुकारली. म्हणलं आता दोन असेल आपला, या गाड्या फॉल असेल, दोन असणार म्हणलं आपला. पण दोनलाही नाही. नंतर मग दैवत शेट आले, म्हणले एक झालाय.
हा.
भरली काहीतरी सात वाजता बैल भरली. आम्ही हायवेलाच तर आमचा टेम्पो पंक्चर झाला.
हम्म.
हॅलो म्हणलं आता काय आपण लवकर पोहोचत नाही, कॅन्सल करायचं का? मोहिलचं आमचं बोलणं झालं कॅन्सल करायचं का, असं नाही का. एक नंबर पुकारला, अशी ट्रॉफी आमच्या हातात आली तेव्हा आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं. स्पीड लागला होता गाडीला, म्हणजे नाही का असं नाही का पहिल्यांदा एवढी स्पीडची गाडी हाणाय भेटली होती.
असणार काय सांग. हा. हा.
हा स्पीड लागला होता गाडीला.
त्या
म्हणलं होतं मला सोन्याची गाडी कधी हाणाय भेटली पाहिजे, ती गाडी माझी इच्छा पूर्ण आली.
हा.
फॅन्स लोकांचीच इच्छा आहे की बकासूरने यावर्षी पुसेगावला एक नंबर करायचा, तर आपण त्याचं हा आमची पण आहेच इच्छा.
हा. तुमची पण इच्छा आहे. हा. मग आता पुसेगावचं मोठं मैदान येते, काय काय आठवण आहेत पुसेगाव मैदान? कारण आणि किती वर्षापासून तुम्ही पासून ते मैदान पाहताय?
ह्या क्षेत्रात आपण दोन हजार काहीतरी जेव्हा तेजा आणि बलमाची गाडी पळाली होती, तेजा आपला कुंभारपाड्याचा तेजा, ती गाडी पळाली होती, त्या त्या गाडी बसून आपण पुसेगावला म्हणजे नाही का तेव्हा बसून बघतोय आपण.
हा. बर.
हा नंतर मग अशी एक इच्छा होती की आपलाही एखादा बैल याच्यात पळायला पाहिजे.
हा.
आणि पहिल्याच वर्षी पहिल्याच मैदानात आपण एक नंबर केला दोन हजार बावीस मध्ये.
दोन हजार बावीस मध्ये म्हणजे इच्छा कशी होती ती? अं, इच्छा व्यक्त केली जात नाही, मनामध्ये होतं काहीतरी.
इच्छा म्हणजे नाही का आता म्हणजे ज्या गाड्या फायनल राहिल्या होत्या ना त्यांचा जो आनंद आहे आयला मग आपल्या पण मनात वाटतं ना, मग आपण जर आयला आपला बैल बैल असता आपण किती आनंद साजरा केला असता.
हा. बर. हा.
आज महाराष्ट्रात आपण त्या मैदानात जाणार त्या बैलाचं नावच होते ना, मालकाचंही नाव होते.
बरोबर. क्षण काय होता तो फायनलचा? बकासूर आणि सोन्या होता.
सर मग आम्हाला माहिती नाही का आम्ही काहीतरी चार नंबरला उतरलो असेल, पण तीन गाड्याच्या तीन गाड्या पहिल्या उतरल्या त्या सगळ्या लॉबी होत्या, हे काय आम्हाला खालून माहित नव्हतं.
बरोबर. हा. हा. बर, खालून माहित नाही. हा.
हा आईला मी म्हणतोय पण मी प्रदीपचं माझं आणि आमचे मित्र मी पाच जण आलो होतो.
हा.
मोहिल आमचं बोलणं आलं, हॅलो ना चार झाला वाटतं आपलं नाही का, असं तर चाललं होतं आमचं. हॅलो पण चारला पण नाही पुकारली, तीनला बी नाही पुकारली. म्हणलं आता दोन असेल आपला, या गाड्या फॉल असेल, दोन असणार म्हणलं आपला. पण दोनलाही नाही. नंतर मग दैवत शेट आले, म्हणले एक झालाय.
हा.
मग तो आनंद माहिती तुम्ही ते व्हिडिओ व्हायरल झाली, उड्या मारत होतो आम्ही सगळे.
बैलगाडी मालक आयुष्यभर त्या एका गुलालासाठी झटत असतो.
तर आम्ही जाऊ आम्ही बकासूर आमचा तिकडंच पळायचा, त्यावेळेस असं म्हणायची की त्या मैदानात पळले बैल परत पळत नाही, पण हे सगळं खोटं आहे.
हा.
आमचं तिथूनच आमचं नशीब हे झालं, तिथूनच आम्ही उजेडात आलो.
हा. कारण अं, घरणिकेचा राजा पण पाहू शकता आपण, तिथून सुरुवात झाली त्याची आणि तिथून म्हणजे अं, त्याला म्हणजे असं खंड कधीच पडला नाही.
हो तिथूनच हे सुरुवात झाली. महाराजांचा आशीर्वाद आहे कधीच.
गुलाल वर्षभर चालू आहेत गुलाल, अजून पण गुलाल घेते.
हा
अं, मामा तरी अं, बकासूरच्या आणि तुमच्या बरे बऱ्याचशा आठवणी आहेत, नारायणपूर मधल्या पण बऱ्याचशा आठवणी आहेत, काय काय सांगाल?
हो
म्हणजे तिथून अं, एक अं, अं, काय ते म्हणतात ना, ते इतिहास रचायला सुरुवात झाली त्या मैदानापासून आणि तिथून ते स्टोरी चालू झाली.
आम्ही आम्ही आमच्या मुळशीत आम्ही चार वेळा एक नंबर केला.
बरं.
ठीक आहे, नारायणपूरचं बंदी उठली, नारायणपूरचं पहिलंच मैदान आदत बैल. आणि आम्ही असंच मोहिलने बॅनर, मी मोहिलला बॅनर दाखवला आणि तेव्हा काय पावत्या डायरेक्ट मैदानात जाऊन होत्या.
बर.
आम्ही सकाळी बैल भरली काहीतरी सात वाजता बैल भरली. आम्ही हायवेलाच तर आमचा टेम्पो पंक्चर झाला.
हम्म.
हॅलो म्हणलं आता काय आपण लवकर पोहोचत नाही, कॅन्सल करायचं का? मोहिलचं आमचं बोलणं झालं कॅन्सल करायचं का? बट ठीक आहे. त्याचं व आता एक देवासारखा माणूस आला आपल्या तिथं, टँकरचा ड्रायव्हर होता तो.
बर.
तो आला म्हणला की थांबा मी तुम्हाला बदलून देतो म्हणला. मग तेव्हा आपल्या स्टेपनी पण एवढे नॉलेज नव्हते एवढे आपण, त्यांनी बदलून दिले.
बरोबर.
मग आम्ही साडेनऊ वाजता मैदानात पडलो.
हम्म.
आमची चिठ्ठी लागली नऊ नंबर गटात एक नंबर तास काहीतरी लागली.
बर.
आणि तेव्हा आम्हाला आवर्जून कडचच तास लागायचं नाही का, कडचं तास लागला आम्ही आनंद झाला आम्हाला. मग आम्ही त्याच गटात गाडी झोपली, खाली जाताना अक्षरशः लोक हसत होती, हे काय आणलंय नाही का, ह्याला चालत म्हणजे बैलाचा खाली ओढत नाही लागायचं.
हा.
आणि तेव्हा हसत होती.
बरोबर.
त्यानंतर गट काढला, सेमीला आम्हाला तीन नंबर तास आला, सेमी काढला, फायनलला आम्हाला पाच नंबर काहीतरी तास होतं.
हम्म.
अंधारात फायनल झाली साडेसात आठ वाजता. तिथं मग एक नंबर केला आम्ही, तो आनंद वेगळा होता. असं नाही का एक नंबर पुकारला, अशी ट्रॉफी आमच्या हातात आली तेव्हा आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं.
अ, पुसेगाव मैदानामध्ये अ, तुम्ही ज्यावेळेस बकासूर आणि सोन्याची गाडी पाहिली, अ, पळताना पाहिली, सोन्या खरंच गुरु आहे शंभर टक्के म्हणावं लागेल.
हो गुरु आहे, शिस्तीचा बैल होता आणि स्पीड होता बैलाला.
हा. आणि अ, मला वाटते अ, मी दोन तीन मुलाखत पण पाहिले आणि विनायक शेट्टी यांच्या तोंडून पण ऐकलेलं.
हा
अ, मला वाटतं पेडगावच्या फाटीवर काहीतरी अ, त्या गाडीला घासून अ, बकासूरची गाडी उतरली.
हा पेडगावच्या पाठीवर मग पुढंच गाडी पळत होती, पण काय झाली तर ती आता महाराष्ट्रातले टॉन टॉपची नंदी तेव्हा आपण नुकतंच उजेडात होतो.
हा.
आपल्या गाड्यात म्हणजे चांगला बैल, एवढा पण चांगला बैल नव्हता, पण चांगला पळा साथ दिली.
बर.
थोडीशी टापऱ्याला सोन्याने पुढं गाडी लावली.
बरोबर.
हा पण ते म्हणजे विनायक शेटला पण वाटलं की आता आपली घासाघाशीत मार खातो आपण.
बरोबर.
हा पण नाही, ते सोन्या सोन्यात होता तेव्हा.
त्यावेळेस म्हणजे ते जोक नव्हता त्यावेळेस.
हो नाही एवढ्या मोठ्या गाडीला घासून आला,
आणि बकासूरची जोडी ज्यावेळेस तुम्ही परत एकदा फेरा टाकलेला बघा, त्यावेळेस काय म्हणजे ते वेगळाच अनुभव होता. दोन्ही साईडनं प्रेक्षक एवढे होते, काय अनुभव होता? एकच फेरा टाकला पण अं, ते म्हणजे अं, थरारक अनुभव असणार आहे, काय सांग?
स्पीड लागला होता गाडीला, म्हणजे नाही का असं नाही का पहिल्यांदा एवढी स्पीडची गाडी हाणाय भेटली होती.
हा. हा.
हा स्पीड लागला होता गाडीला, एवढं पब्लिक एवढं पब्लिक तोडून गाडी दोन्ही बैल पळत होती.
त्यावेळेस कसं वाटलेलं की बाबा? हा. आणि ते रेकॉर्ड ब्रेक व्हिडिओ पाहिलेला अं, सर्वांनी, त्यावेळेस काय मित्रांची वगैरे प्रतिक्रिया काय होते की जिंकलंस भावा, जिंकलंस मग जिंकलंस?
हा रेकॉर्ड बरं. हा हा नाही आपलं तर म्हणजे मी आपले आमचे आम्ही काजळला एकदा गाडी आणली ती दादांच्या हे सासरवाडीत, तेव्हा यांनी मला छोट्या सोन्याची आणि बाकीची गाडी बसवलं होतं.
हा.
तर यांना फक्त एकच म्हणलं होतं, मला सोन्याची गाडी कधी राहणार भेटली पाहिजे.
हा.
ती गाडी माझी इच्छा पूर्ण आली.
ना अजून दाखवून दिलं की बाबा अजून आपल्या तर रग आहे शंभर टक्के.
हा आणि त्याच स्पीडमध्ये बैल पळाला. तुम्ही जरी खाली आता पब्लिकच्या मुळे एवढी काय व्हिडिओ नाही, पण जो बैल पळला पळायचा तस
हा. कारण तुम्ही तुम्ही स्वतः तिथं अनुभवायला होता ती.
हो लय पळला बैल त्या दिवशी.
अं, बकासूर आणि मथुरची जोडी पळवावी ती पण इच्छा तुम्ही बारामतीच्या मैदानामध्ये एका पोरीने पूर्ण केलेली, त्या काय आठवणी आहेत?
हो हो
म्हणजे काय व- वाटत होतं, पळते का नाही जोडी? आधी भरपूर चर्चा सुरू होती.
काय झालं, दोघांचा एकच खांद लागला उजवा.
हा हा
ठीक आहे, आता मग आपण बकासूर डावीने हाणत होतो.
बरोबर.
दादा दादा म्हणले बकासूर पळण का डावीने, तर म्हणलं पळण बैल. मग आम्ही आमची चिठ्ठी आमच्याच नावा गाडी पळली, आम्ही आमच्या फॅन्स लोकांच्या नावाने मथुर आणि ते जेवढे महाराष्ट्रात त्याचे फॅन फॅमिली आहे त्यांच्याच नावाने गाडी तिथं पळवली.
बरं.
गाडी राहिली, दोन नंबर केला.
आणि अं, असं म्हणतात की अं, चाहते आपले जे असतात म्हणजे बैलावरचे, तर त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम त्याच्या पोटी कुठेतरी म्हणजे ते बैल आपला चांगला पळतो किंवा जास्त पळतो, ते खरं आहे का?
नाही, मग एवढ्या जणांचा जर आशीर्वाद त्या बैला मागं असेल, जेवढे महाराष्ट्रात टॉपचे नंदी आहेत त्यांची फॅन फॅमिली बी त्यांच्या मागं उभी असती, त्यांची इच्छा असते की आपल्या या बैलाने, आपल्या आवडत्या बैलाने एक नंबर केला पाहिजे.
हा बर.
मग त्यांचा आशीर्वाद बैला मागं असतो तर लागतो तर लागतो.
अं, या वर्षी बकासूरकडून काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा म्हणजे असं काय ठेवलेलं नाही त्याच्याकडून अपेक्षा.
हा, सर्व कंप्लीट पूर्ण केलेत सगळे.
राहू दे, एक नंबर झाला तरी हा सगळे पूर्ण केलेत, पण आता फॅन्स लोकांचीच इच्छा आहे की बकासूरने यावर्षी पुसेगावला एक नंबर करायचा.
हा,
तर आपण त्याचं हा आमची पण आहेच इच्छा, पण आप बघू आता शेवटी नशिबाचा खेळ आहे.
तुमची पण इच्छा आहे. हा, आणि दशम हिंद केसरी पाहायचंय?
हो, आवडेल ना बघायला.
आवडेल शंभर टक्के.
हा.